नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आरटीई प्रवेशाची मुदत संपलेली आहे. किती जागा रिक्त राहिलेल्या आहेत, आता पुढे काय होणार आहे, संपूर्ण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आरटीई प्रवेशाची मुदत जी आहे ती आता आठ ऑगस्टपर्यंत ठेवण्यात आलेली होती. ती मुदत आता संपलेली आहे. टोटल जागा किती रिक्त राहिलेल्या आहेत, पुढे काय होणार आहे, सविस्तर जाणून घेऊया. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आर टी ईमध्ये खाजगी शाळातील पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेत प्रवेश जाहीर झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी दोन वेळा मुदतवाढ देऊनही जागा रिक्त राहिल्या आहेत. आता प्रवेशासाठी मुदतवाढ दिली जाणार नसून प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना रिक्त जागांवर प्रवेशाची संधी दिली जाणार आहे. प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी माहिती दिली. यंदा राज्यातील नऊ हजार दोनशे सतरा शाळांमध्ये एक लाख पाच हजार दोनशे बेचाळीस जागांसाठी उपलब्ध आहेत. त्यासाठी दाखल झालेल्या दोन लाख बेचाळीस हजार पाचशे सोळा अर्जातून त्र्याण्णव हजार नऊ विद्यार्थ्यांना प्रवेश हा जाहीर झालेला आहे. प्रतीक्षा यादीत एकाहत्तर हजार दोनशे शहात्तर विद्यार्थ्यांचा समावेश आहे. सुरुवातीला तेवीस ते एकतीस जुलै या कालावधीत प्रवेशासाठी मुदत, अ, मुदत देण्यात आली होती. मात्र प्रवेशाचा टक्का आणि, अ, प्रवेशाचा टक्का कमी असल्याने आणि आधी पाच ऑगस्टपर्यंत आणि त्यानंतर न आठ ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. मात्र गुरुवारी सायंकाळपर्यंत अठ्ठावन्न हजार सातशे छत्तीस विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले होते. त्यामुळे शेहेचाळीस हजाराहून अधिक जागा रिक्त राहिल्या होत्या. गोसावी म्हणाले की आता प्रवेशासाठी मुदतवाढ दिली जाणार नाही. रिक्त जागांचा आढावा घेऊन प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेशाची संधी दिली जाणार आहे. त्यासाठी तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करून येत्या दोन ते तीन दिवसात स्वतंत्रपणे सूचना दिल्या जातील. म्हणजे जे काही वेटिंग लिस्टमधील विद्यार्थी आहेत त्यांना आता दोन ते तीन दिवसामध्ये एस एम एस पाठवून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी व ॲडमिशन कन्फर्मेशनसाठी बोलावले जाईल.